मतदार यादीतील अनियमितता आणि मतचोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेसतर्फे सातत्यानं निवडणूक आयोग आणि पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर maharashtra प्रदेश काँग्रेस कामठीतून राज्यव्यापी व्होट चोर गद्दी छोड या अभियानाला सुरुवात केली आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सर्वप्रथम कामठी विधानसभा मतदारसंघातील मतदार यांच्यामध्ये घोळ असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर गेल्या काही दिवसांपूर्वी मतचोरीचा आरोप करीत भाजपाने निवडणूक आयोगाला घेरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बिहारमध्ये मतचोरीवरून सुरू असलेल्या यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यानं maharashtra राज्यातही मतचोरीवर भाजपला घेरण्यासाठी बुधवारी nagpurचे उपनगर कामठीतून राज्यव्यापी निषेध अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. कामठीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत वोट चोर गद्दी छोड अशी घोषणाबाजी करण्यात आली.
देशातल्या नागरिकांना विकत घ्यायचं, या देशातल्या मतदारांना विकत घ्यायचं असं त्यांचं नियोजन आहे. ते म्हणतात जनता फंता काय नाही, मतदार बितदार काय नाही, स्वाभिमान अभिमान काय नाही, स्वाभिमान अभिमान काय नाही. आमच्याजवळ पैसे आहे, आमच्याजवळ मतचोरी आहे आणि तो जे खेळ खेळतात आहे तो पैसा फेक तमाशा फेक नावाचा खेळ खेळायला ते निघालेले आहे.
कामठी मतदारसंघातील मतदार यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचा आरोप या मेळाव्याच्या माध्यमातून काँग्रेस नेत्यांनी केला. यानिमित्त घेण्यात आलेल्या मेळाव्यात प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री सुनील केदार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री राजेंद्र मुळक, खासदार श्यामकुमार बर्वे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश भोयर, काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एकेका मोबाईलवर पाचशे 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 मतदान हे भकाभक भकाभक अपलोड करण्याचं काम या कामठीत झालं. एका झोपडीत दोन दोनशे लोक ते मतदान करण्याचं काम या कामठीत झालं. त्यामुळे आज maharashtra आणि भारतात जी चोरी उघडकीस आली आहे, ही चोरी घडली कुठे? तर ही कामठीत घडली. आणि जर कामठीत ही चोरी घडली असेल तर सर्वात आधी धडा कोणाला शिकवावा लागेल? या कामठीच्या चोराला, या चोरट्याला आपल्याला धडा शिकवला पाहिजे.